रांग नाही आहेत पिनूक आमच्या
पप्पा.
मावशीचं घर नवीन आता चालू काम. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. न्यू व्लॉगसाठी ही तयारी. एक आमची कार्टून गावी इलाय मी. यांची बारकीची माझ्या सुट्टी संपली, यांका घेऊ किलय. मावशीचं घर दाखवते. आकडे ब या साईड आई मामाचं घर. हां आलो आलो थांब. हे मावशीचं घराचं काम आहे बघा. हे पाठची बाजू हा. हे बघा, हे मामाचं घर. हे मावशे उतर खाली, काम बाकी आहे भरपूर. अच्छा मस्त आहे. अजून काय वारो मस्त बघ ना. ये पुढे आई दाखव, आका दाखव इकडे.
या माझ्या आईचं घर. हा
आई दाखव व्यवस्थित.
हे बघ,
बोल. आई आमची.
ही आमची आई आहे आणि हे माझे पप्पा. आणि सगळे काम करतात बघा.
दाखव आकडे. आकडे दाखवते माझ्या पाटा येईन मी. दिसतंय का बघ मोबाईल मध्ये बघ, लक्ष दे मोबाईल मध्ये, लक्ष दे, मी दिसतंय का? पाय पाठी
पडलो असतो आता मोबाईल तुमच्यामुळे.
हळूहळू शिकणार कधी मी मोबाईल?
माका येता शिकोक, तुम्ही छोटे असून का नाही येणार.
शूटिंग करू नको ना. मग तू मोठा झालास ना, मग तुका येता ना, तू बनव.
हा माका येता.
ये
तुम्ही माझे पार्टनर येतोस आणि माका बोलतास.
खाली बघा, खाली बघ. तू मोबाईल मध्ये बघून बोल ना. मोबाईल मध्ये बघ आणि माझं दिसतं का बघ चेहरो.
हा तुम्ही चेहरोच नाही दाखवी.
या आई दाखव.
ही आमची आई आहे, काम करते. हे बघा पप्पा येवा.
हा खाली नको पकडू, वर पकड मोबाईल.
हे माझे पप्पा आज मुंबईतून इले. <laughs> आणि काम करूक लागले होते आता. हे बघा काय करतात बक्षाय, हे बघा. चला आता जाऊया. चलो चलो
काय ते धरतात बाय ती मोबाईल
मी चलतो.
असं
हे बघा.
चल ये ये खाली बघ थोडीशी. काम कंटिन्यू चालू हा. सरांचं मध्येच फोन येलो, सरांना रिप्लाय देऊ गेले तर का चालू आहे. भर टाक. बघितलं मावशे टाकलंय ते, अजून टाकूची आहे, बरोबर आहे ना? होय. मच्छर पण भरपूर आहेत, सोलनानी हमकल आहे. मिस्त्री इले आज, सकाळपासून काम चालू आहे, पत्रे चढवतील. आता चॅनल टाकून घेतो. हे मिस्त्री आहेत सत्यवान मामा, त्यांची दोन मुलं, एक कॉर्नरला बसला आणि एक या साईडला. आज बुके पत्र्याचा होता काय, पत्रे पूर्ण चढवल्यानंतर मग करतोय लास्ट काय एक काम चालू आहे जोरात.
लास्ट चढवता आहे, लास्ट आहे. ओके.
पत्रो खाली गेलो असं वाटता. तो बाहेरचो लाचचो.
हा.
लाचचो लाचचो.
गरम नको माका.
लाचचो खाली गेलो असं वाटता.
झाला, पत्रे लावून झाले, व्लॉग झाला आहे. नंतर टाकीन मी नवीन. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास. चला टाटा. पिनो टाटा कर, बोल टाटा बोल.
टाटा.